येतं म्हणजे या- असं म्हणून.
कसं होतं माहिती का, वातावरण असं आहे ना, आणि आपण राहतो तिथं तर सगळं मोकळं वातावरण आहे, वातावरणामुळे पण गारव्यामुळे पण झालं असेल. पण कसं आहे माहिती का, लहान बाळांना जेवढं नॉर्मल त्रास आहे तेवढं लवकर दाखवलं ना आपल्याला पण त्रा लहान लेकरांना जास्त त्रास होत नाही, कारण की ते काय सांगू शकत नाहीत, बोलू शकत नाही त्यांना काय त्रास होतोय काय नाही. म्हणून जेवढं कमी त्रास आहे तेवढं लवकर लहान मुलांना दवाखान्यात नेलं तेवढं चांगलं आहे.
म्हणजे असं घाबरण्यासारखं नाही ना काय विषय?
घाबरण्यासारखं आता डॉक्टर पाशी गेलं मला
हा ना.
काय झालंय तिला?
सर्दी झाली, उलटी करायला लागली सारखीच, परत शी वगैरे पण करते, सारखीच करते, म्हणजे असं नाही की एकदा दोनदा.
रडायला लागली सारखी. हा,
अगं मग नीट जरा सांगायचं असते अगं तुला.
तुम्हाला किती फोन लावायचे असते, तुम्हाला काळजी पाहिजे ना.
ढेकर पण दे नाही तिला.
सकाळपासून तुम्हाला फोन करतोय या दवाखान्यात जायचंय, आबी पण नव्हता कोण, तुम्ही दोघं पण
अगं हिने पण कसली म्हणजे अं, घाबरण्यासारखं बोलताय काय?
घाबरण्यासारखं. तुला सांगू, कालच्यापासून तिला त्रास होतोय आणि तुम्हाला मी सकाळपासून म्हणत होते की दवाखान्यात नेऊन आणा, कुठं जायचंय तिथं मग नंतर जावा.
मग मी कालपासून म्हणते
तुम्ही न निष्काळजीपणाने तुम्ही बाहेर जाते, मग काय करायचं असं. मग तिला रडायला लागलं, आम्हाला काय सुचना म्हणून फोन केला तुम्हाला या म्हणून लवकर. तुम्ही दोघंच्या दोघं गेलाय, ह्यांनी असले असते तर ह्यांना तर घेऊन गेले असते दवाखान्यात मी.
पण
आणि मी बोलल्यावर तर विश्वासच ठेवत नाही.
आणि रिक्षा तुम्ही परत म्हणसाल की रिक्षा बोलायला काय झालं, दोन तीन रिक्षावाल्यांना फोन लावला, कोण ये बाहेर गेलोय, इकडे गेलोय, आता ती गावात इलेक्शन चालू आहे तिकडं आम्ही त्याच्या कामात आहे असं म्हणायला लागले.
लवकर कोणी ते येत नाही.
नाही तर परत तुम्ही म्हणसाल की रिक्षावाले नव्हते का तुम्हाला.
बरं असं पण नाही शिपाट म्हणजे असं सारखी सारखी करते,
आणि त्यातनं बिंबीतनं रक्त यायला लागले, तिच्या छाती गरगर करायला लागली, खोकायला लागली, रडायला लागली, तिला दूध पिता येईना व्यवस्थित.
तरी मी काल आपण दवाखान्यात नेऊन आणलं होतं की गं.
काल नव्हतं नेलं, दोन दिवसाखाली नेलं होतं. त्या टायमिंगला तिला त्रास नव्हता एवढा, पण हे वातावरणामुळे तिला जास्त त्रास व्हायला लागला, नाकातनं पाणी यायला लागले, बिंबीतनं रक्त यायला लागले, शी सारखी करायला लागली, दूध पिता येत नसल्यामुळे ती सारखी रडायला लागली, सर्दीमुळे तिला दूध पिता येईना.
गरगर करते.
मग आता काय कोण कोण जायचं दवाखान्यात? सर
आता आपण तुम्ही ह्यांनी जाऊया किती गजन जाऊया दवाखान्यात नेऊन आणूया,
जायचं आहे मग तर काय कर माहिती आहे, तिची ऐक, ती पहिली काय कर चिठ्ठी दे तिची पहिली,
जावंच लागल कारण की परत रात्री
आहे की पहिली
तिची पहिली चिठ्ठी पण दे, ती पण दे, सगळं घेऊन जातो लगेच.
चालतंय, जाऊया तोपर्यंत.
जा तुम्हीच जाऊन या, मी बसते, मी काही येत नाही.
हा
तू पण चल की, म्हणजे तू सांगशील काय झालं काय.
अरे ती अजून टाके तोडले नाहीत कसं,
टाके तोडले नाही, परत पायऱ्या चढून वर जावं लागतं त्या दवाखान्यात. ओ
बरं जाऊ दे, ती बाळाला घेऊन जातो.
तिला शांत करू दे, आवरू दे, घेऊन जाऊया आपण. रडायला लागली
बर चल. ओ
काय
बघू दे दोन मिनिटं, चल जाऊया.
चल. ए तू नको येऊ, तू कशाला आता यायला लागली, तू इथं घरात बस. नको तू घरात बस, हा मी येतो.
मी हाय गाडीत जाऊन बस.
हिला नादी लाव काय तर उगा ती सारखं मागं लागते बघ.
मी तुला चपाती चारते, आणखी चपाती जा.
बस तू इथं नाही, हे हिला घेऊन बस काय.
माझं ऐकते ना तू सकाळी पण.
तर मित्रांनो बाळाला अचानक मध्ये दवाखान्यात न्यावं लागायला लागले, कारण तर काल रात्रीपासून बाळ आहे ना सारखं म्हणजे असं ते त्या तोंडात असं म्हणजे गर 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 असा आवाज यायला लागला, छातीतनं गर गर आवाज यायला लागलाय. अजून रात्रीपासून जास्त असं म्हणजे शिंकाय पण लागले, अजून सारखं रडायला लागले. त्यामुळे म्हणलं नॉर्मली म्हणल्यावर आपण पहिल्यांदा दवाखान्यात जावं म्हणलं, दवाखान्यात बाळाला दाखवून यावं म्हणलं. त्याच्यामुळं आत्ता म्हणजे मला रितूचा फोन आला होता, आम्ही गेलतो बाहेर बाहेर गेलो तर रितूचा फोन आला. रितू म्हणली बाळाला म्हणजे कसं तर व्हायला लागले, बाळ सारखं रडायला लागले. अजून ती बारकाय म्हणल्यावर त्याला म्हणजे काय सांगताच येत नाही ना काय झालंय काय नाही ती. मग आम्ही गेलतो मेन मेन बाहेर बाहेर गेलो होतो. एकदम रितूचा फोन आला अचानक मध्ये, रितून बोलून घेतलं घरी. मला तर म्हणजे येताना म्हणजे भरपूर टेन्शन आलं होतं की बाबा काय झालं अचानक, ही घाबरून म्हणजे ह्याने घाबरून बोलत होती सगळीजण, लवकर ये लवकर ये, म्हणजे निम्मा जीव इकडं निम्मा जीव तिकडं असा विषय झाला होता. आता बाळाला घेऊन चाललो दवाखान्यामध्ये, डॉक्टरांकडे नेतो पहिल्यांदा, बघू काय म्हणजे डॉक्टर काय सांगतात बघायचे. काय काय होतं नेमकं त्याला?
अं, ते बिंबीतनं नॉर्मली रक्त येतंय अधूनमधून आणि खोकाय लागली, सर्दी, रात्रभर असं गरगर आवाज यायला लागलाय, शी जास्त करायला लागली. नॉर्मल आहे म्हणलं, त्यामुळे एक दिवस गप्प बसलो, पण तिला त्रास ती कमी येईना म्हणून म्हणलं आज दवाखान्यात न्यावं, कारण की परत रात्री जास्त त्रास व्हायला लागल्यावर काय करायचं. आणि ही रडती सारखी आणि लहान बाळ आहे म्हणलं हिला सांगता येणार नाही काय त्रास होईल काय नाही, म्हणजे मोठ्या माणसांना कसं सांगता येतं पण लहान लेकरांचं काही कळत नाही. आणि तिला श्वास घ्यायला पण असं त्रास व्हायला लागल्यासारखं व्हायला लागलं, मधनंच असं अं, जास्त असं धापा देत हा, त्यामुळे म्हणलं की अं, तुला फोन करून ज- लवकरात लवकर जाऊन दवाखान्यात यावं, कारण की संध्याकाळचं परत कसं डॉक्टर असतात पण काय काय मेडिकल उघडे असतात नसते, त्यामुळे म्हणलं पहिल्यांदा नेऊन हिला दवाखान्यात आणावं.
धापा द्यायला लागली ना? काय नाही तिची गोष्ट मागायला लागतं, टेन्शन येतं म्हणजे या असं म्हणून.
कसं होतं माहिती का, वातावरण असं आहे ना आणि आपण राहतो तिथं तर सगळं मोकळं वातावरण आहे, वातावरणामुळे पण गारव्यामुळे पण झालं असेल. पण कसं आहे माहिती का, लहान बाळांना जेवढं नॉर्मल त्रास आहे तेवढं लवकर दाखवलं ना आपल्याला पण त्रा लहान लेकरांना जास्त त्रास होत नाही, कारण की ते काय सांगू शकत नाहीत, बोलू शकत नाही त्यांना काय त्रास होतोय काय नाही. म्हणून जेवढं कमी त्रास आहे तेवढं लवकर लहान मुलांना दवाखान्यात नेलं तेवढं चांगलं आहे.
म्हणजे असं घाबरण्यासारखं नाही ना काय विषय?
घाबरण्यासारखं आता डॉक्टर पाशी गेलं मला तर म्हणजे घाबरण्यासारखं काय नाही, पण सर्दी म्हणल्यावर कसं आता डॉक्टरांना काय बोलतात काय नाही, मला औषध देतील असं वाटतंय, औषध गोळ्या लहान मुलांचे. आणि सोडते.
आता पण म्हणजे आपण त्याला दवाखान्यात नेऊन आणलं होतं तिला,
त्यावेळेस तिला त्रास नव्हता होत. डॉक्टरांनी फक्त कॅल्शियमचा आणि तब्येती वाढायचा आणि नाकातला ड्रॉप दिला, गरगर आवाज येते, कारण की श्वासनलिका बारकी म्हणलं, गेल्या वेळेस म्हणलेलं डॉक्टर आपण नेलतं तेव्हा श्वासनलिका बारकी आहे, मग ती बारकी असल्यामुळं श्वास घ्यायला त्रास होतोय आणि श्वास घेताना आवाज येतोय असं बोलले होते. मग आता ही जास्त त्रास व्हायला लागला म्हणून आपण डबल दवाखान्यात नेलं.
लय म्हणजे कसं आहे ना बारक्या पोरांचं पण लय अवघड असते, कारण तर त्यांना काय गोष्टी सांगता येत नाहीत ना. त्याच्यामुळे म्हणलं पहिल्यांदा काय असेल ती म्हणलं सगळी कामं साईडला ठेवली, पण पहिल्यांदा आलो म्हणलं बाळाला पहिल्यांदा दवाखान्यात न्यावं. मित्रांनो कसं आहे म्हणजे जरा काय म्हणजे कुठल्या गोष्ट चांगली चालत असली ना की बरोबर म्हणजे काय ना काय काय ना काय येतच मागं. आत्ता कुठं म्हणजे सगळं चांगलं चालू होतं, बाळाला घरी आणलं होतं, आत्ता एवढ्यात घरी बाळाला आणून लगेच दवाखान्यात न्यायचं म्हणलं आणि ते कसं होतं म्हणजे मी दवाखान्यात तिला नेऊन पण आणलं होतं, कारण तर ती दवाखान्यात दवाखान्यात डिस्चार्ज झाल्यावर हेल्थ चेकअप करतात ना, बी सी जी इंजेक्शन ही ती ही सगळी इंजेक्शन दिली होती. पण घरी आणल्यानंतर तिला म्हणजे असं छातीत गरगर होणं, नंतर अजून काय म्हणतात ते नाकातनं पाणी यायला लागलं तिच्या, अजून बेबीतनं पण रक्त यायला लागले, त्या गोष्टी सगळ्या व्हायला लागल्यात.
नाकातून पाणी
म्हणून म्हणलं पहिल्यांदा म्हणलं दवाखान्यात जाऊन यावं म्हणलं, हे म्हणजे टेन्शनवरती येते, काळजी वाटते की बाबा काय तर
बसात पुरीला
काय दवाखाना चालू आहे काय
घरी नेलं की दवाखान्यात माघारी बोलवते काय?
मग काय तर
तर बघा पूजा घेऊन आली बाळाला दवाखान्यात.
घेऊन आलो बाळाला दवाखान्यात आलोय. हे सर्दी झाली त्यामुळे दाखवा, सर्दी झाली.
काय झाली? हम्म सर्दी झाली आहे.
आता गारव्याचे दिवस, वातावरण गार आहे सगळीकडे, त्यामुळे तिला जरा नॉर्मल सर्दी झाली म्हणून मला दवाखान्यात आहे आणावं दाखवायला. नॉर्मल आहे तोपर्यंत आणलं तर म्हणजे पुढे बाळाला त्रास होत नाही.
काय म्हणले डॉक्टर?
डॉक्टर म्हणले नॉर्मल आहे म्हणले, आणि गा- गारवा चालू आहे त्यामुळे बाळ शिकतं, तरी औषध वगैरे दिले, तुम्हाला वाटत असेल तर पाजा म्हणजे बाळाला सर्दी वगैरे. म्हणलं आहे, म्हणलं तुला नाकातून पाणी पिते.
पुरीचा बाप येत आहे.
टेन्शन येतं राव काय बरं म्हणजे कारण नाही बा बारक्यापणी म्हणजे आजारी पडला ना तेव्हा म्हणजे भीती वाटते, म्हणजे त्याला काय बोलता पण येत नाही, काय सांगता पण येत नाही ना,
अजून काय नाही, अजून लय लांब आहे.
सांगता येत नसल्यामुळे जरा टेन्शन मध्ये, म्हणून तर नॉर्मल आहे तोपर्यंत आपण दवाखान्यात आलो ना.
मग ते जरा काय ते हम्म तर लवकरात लवकर आणलं ते बरं झालं. हा दवाखान्यात
लय उशीर झाला आणले तिला, एक तास होऊन गेला, रडाय काही वळवळ करायला लागली,
भूक लागली असेल.
जाऊ दे आता परत जाऊया
भूक लागली असेल तिला. एक एक तास झाला आम्ही बाहेर, तिकडचा दवाखाना बंद होता मग इकडं आलो.
हम्म.
दवाखाना तिकडे चालू होता ना.